आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणमधील धक्कादायक घटना. नो पार्किंगमधील गाडी वाहतूक पोलिसांनी टोईंग केली. पट्ट्या वाहतूक पोलिसांच्या गाडीखाली झोपला, व्हिडिओ व्हायरल. वाहतूक पोलिसांनी दुचाकी टोईंग केल्याने संतापलेल्या एका व्यक्तीने चक्क वाहतूक पोलिसांच्या गाडीखाली झोपून आपला संताप व्यक्त केला. कल्याणच्या खडकपाडा परिसरात हा सगळा प्रकार घडला. या घटनेचा व्हिडिओ एकानं मोबाईलमध्ये चित्रित केला. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. गाडी टोईंग केल्याने वाहतूक पोलिसांच्या गाडीसमोर झोपून या व्यक्तीने आपली दुचाकी परत मिळवण्याचा प्रयत्न केला. शेवटी गाडी पुढे काढण्यासाठी वाहतूक पोलिसांसमोर कोणताही मार्ग राहिला नसल्याने त्यांनी त्या व्यक्तीची टोईंग केलेली गाडी सोडून दिली. त्यानंतर तो झोपलेला व्यक्ती गाडीसमोरून बाजूला झाला.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.